नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की भास्करराव पाटील खतगावकर हे टिळक भवनमध्ये मुंबईमध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणजे त्यांची घरवापसी झालेली आहे आणि याचा परिणाम नायगाव मतदारसंघामध्ये काय होईल आणि नांदेडमध्ये काय होईल, पुन्हा एकदा हा अशोक चव्हाणांना मोठा धक्का आहे काय, या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला नांदेडमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचे मेहुणे असलेले, नातेवाईक असलेले माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी त्यांच्या समर्थकांसह आज काँग्रेसमध्ये घरवापसी केलेली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये, अमित देशमुखांच्या उपस्थितीमध्ये भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासह माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा आणि डॉक्टर मिनलताई खतगावकर यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अविनाश घाटेही त्यामध्ये प्रवेशामध्ये आहेत. मुंबईतील टिळक भवन येथे झालेल्या या प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा, युवा नेत्या डॉक्टर मिनलताई खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्या हस्ते आणि माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. दरम्यान नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर मिनलताई खतगावकर यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच्यामध्ये पत्रकारांनी लाईव्ह मुलाखत घेतली, त्यामध्ये सुद्धा दादांनी सांगितलं की आम्ही बिनशर्त यामध्ये सामील होतो आहोत, पण योग्य वेळ त्यांनी हेरलेली आहे. वसंतरावांचं निधन आणि वसंतरावांचा त्यांचा कौटुंबिक संबंध, नातेसंबंध आणि यातून त्यांनी मागा शंकरनगरच्या सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही वसंतराव हयात असताना वसंतरावच्या विरोधामध्ये लढलो, पण आता नाही, आणि म्हणून आम्ही कार्यकर्त्यांचा हा मेळावा घेतलेला आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. त्या अगोदर त्यांनी श्रावण सोमवारच्या ह्याच्यामध्ये असं डिक्लेअर केलं होतं की कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पक्षाने आम्हाला तिकीट दिलं तर ठीक, दिलं नाही तर आम्ही अपक्षसुद्धा ही जागा लढू. त्यामुळं शक्यता ही आहे की मिनलताई खतगावकर नायगाव विधानसभेवर उमेदवार असतील काँग्रेसच्या आणि त्यामुळं राजेश पवार आणि मिनलताई खतगावकर अशी ही लढत होणार आहे. माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांचे नातेवाईक माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये भाजपचा पराभव झाला. म्हणजे अशोक चव्हाण म्हणजे नांदेड असं नाही, तर काँग्रेस नांदेडची काँग्रेसची जनता ही वसंतरावांच्या पाठीशी होती, हे त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून अशोक चव्हाण यांच्या भाजपाच्या प्रवेशानंतर भास्करराव पाटील खतगावकर, त्यांच्या सुनबाई मिनलताई खतगावकर आणि ओमप्रकाश पोकर्णा यांच्यासह काँग्रेसच्या अनेकांनी कमळ हाती घेतला होता. तरी पण नांदेडमध्ये काँग्रेसचे खासदार निवडून आले आणि भाजपचा पराभव झाला. आणि म्हणून मग दादा असं म्हणत आहेत, भास्कर दादा, की जनतेला अशोक चव्हाणांचा काँग्रेस सोडून भाजपमधला प्रवेश आवडलेला नाही आणि म्हणून जनतेला हे आवडलेलं नाही. त्यांना ही काय कारणं आहेत की तुम्ही का भाजप सोडून आता काँग्रेसमध्ये येत आहात? तेव्हा त्यांनी सांगितलं की अशोक चव्हाणांचा हा निर्णय जनतेला आवडलेला नाही. भास्करराव पाटील खतगावकर हे तळागाळातील कार्यकर्ते आहेत. त्यांनी कोणत्याही पदाची अपेक्षा न करता काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते, पदाधिकारी व वरिष्ठ नेते यांच्याशी चर्चा करून पक्षप्रवेशाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. टिळक भवनमध्ये पक्षप्रवेश झाला असला तरी नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य कार्यक्रम घेऊन पक्षप्रवेश सोहळा केला जाईल. भास्करराव पाटील खतगावकर त्यांच्या प्रवेशाने नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस संघटनेला अधिक बळ मिळेल व विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातूनही काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलेला आहे या प्रसंगी. आणि यावेळी बोलताना भास्करराव पाटील खतगावकर म्हणाले की काँग्रेस पक्षात प्रवेश करताना पुन्हा घरवापसी, घरी आल्याचा आनंद होत आहे. काँग्रेस पक्षाचे आमदार, खासदार, मंत्रिपदावर काम करण्याची संधी दिलेली आहे. मध्यंतरी दुसऱ्या पक्षात गेलो होतो, पण आता घरी आलो आहे. नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष राज्यात मजबूत होत असून विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं खतगावकरांनी म्हटलेलं आहे. पत्रकारांनी त्यांना विचारलं की काँग्रेस आणि भाजप यांच्या विचारसरणीमध्ये काय अंतर आहे, तर दादांनी हे सांगताना सांगितलं की 15 दिवसापूर्वी मी एका लिफ्टमध्ये, ओमप्रकाश पोकर्णाही माझ्यासोबत होते, लिफ्टमध्ये आम्ही जात होतो आणि चंद्रकांत पाटील लिफ्टमध्ये होते. त्यांना नमस्कार केला पण त्यांनी ओळखसुद्धा दिली नाही. पण याच 8 दिवसामध्ये आम्ही सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री राहिले, त्यांना फोन केला तर ते गेटवर, फाटकावर रिसीव्ह करायला आले होते आणि पुन्हा त्यांनी गेटवर सोडायला आले होते. हा दोन्ही पक्षामधला फरक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि काँग्रेसची कल्चर म्हणजे एकाच याच्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण काँग्रेसची जी माजी कार्यकर्ते आहेत, काँग्रेस ची कार्यकारिणीची नांदेडचे जे नांदेड जिल्हा कार्यकारिणी अध्यक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यामध्ये के. बी. पाटील आहेत, ते म्हणत आहेत की काँग्रेसमध्ये काही कार्यकर्ते खुश असतील आणि काही कार्यकर्ते पुन्हा भास्करदादा पक्ष सोडून इकडं येत असतील काँग्रेसमध्ये, तर त्याच्याबद्दल नाराजीसुद्धा अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. पत्रकारांनी त्यांचीसुद्धा बाईट घेतलेली आहे, ती काय आहे हे आपण ऐकू शकता. त्यांनी
कारण काय, विरोध का होतोय?
या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांना नाना भाऊ पटोलेला बोललेलं आहे की जे Bhaskarrao Patil Khatgaonkar गेले 40 वर्ष काँग्रेसमध्ये होते, नंतर बीजेपीत गेले, बीजेपीत होते, काँग्रेसमध्ये आले, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलची नाराजी काँग्रेसच्या कार्यकर्त्यात आहे. त्यामुळे त्याचं म्हणणं की बाबा ह्यांनी इथं आले तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळणार नाही, त्याच्याकरता काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत.
साधारण किती कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा या पक्ष प्रवेशाला विरोध आहे?
जवळजवळ सर्वच कार्यकर्ते, सर्व लोकांना आम्ही विचारलो, सर्वांचा निर्णय एकच झाला की बाबा भास्कर पाटील आल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार नाही. आत्ता तक आपल्याला 40 वर्षानंतर स्वतंत्र अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मिळालं होतं, ते पुनरावृत्ती होईल काय म्हणून ते भीत आहे सगळे लोक.
पण साधारणतः तुम्ही न्याय आणण्याच्या आता गोष्टी करत आहात, साधारणतः 40 वर्षांपासून काय घडतं नांदेडमध्ये?
नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण हुकुमशाही टाईप करत होते, त्याला जे पसंत आहे त्या माणसाला घ्यायचं, चांगल्या कार्यकर्त्या बाजूला काढायचं, चांगले कार्यकर्ते जे ॲक्टिव्ह होते, ज्यांनी उद्या पर्यायी लिडरशिप डेव्हलप होते असं वाटतं, त्या लोकांना बाजूला काढलं.
मग आता जो पक्षप्रवेश झालाय त्यामुळे नांदेडचा कार्यकर्ता घाबरला काय?
नांदेडचा कार्यकर्ता घाबरलेलाच आहे, कारण त्यांच्यासोबत यांनी राहिले असल्यामुळं त्यांची प्रवृत्ती सुद्धा त्याच पद्धतीची होती. आता त्याने बदललं तर चांगली गोष्ट आहे, त्याने कबूल केलेलं आहे की बाबा बिनशर्त मी आलेलो आहे, तसं जर वागलं तर काय हरकत नाही.
या पक्षप्रवेशामागे अशोक चव्हाण यांचा काही हात आहे असं वाटतं का?
नाही, सगळ्याला तर वाटते की भास्करराव पाटील म्हणजे अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण म्हणजे भास्करराव पाटील, असं सगळ्याला वाटतं.
नक्कीच, पण याच्यामध्ये कुठे अशोकराव चव्हाण म्हणजे बीजेपी वगैरे कुठे आलं असं वाटतं का?
नाही नाही, अशोकराव चव्हाण म्हणजे बीजेपी, बीजेपी म्हणजे अशोकराव चव्हाण आहेत ना, समीकरणच आहे.
मग आता जो पक्षप्रवेश झालाय त्याच्यानंतर नांदेडमध्ये जाहीर पक्षप्रवेश मोठ्या उपस्थितीत होणार आहे, तो मान्य असणार आहे का? त्यावेळेला हे जे नांदेडचे पदाधिकारी आहेत काँग्रेसचे, ओरिजिनल काँग्रेसचे, कारण आता सुद्धा जे मला विरोध करत आहेत ते काँग्रेसचे ओरिजिनल पदाधिकारी नाही असा आरोप जे ते भास्करराव खतगावकर करतात, मग याला तुम्ही उत्तर कसं देणार?
नाही नाही, भास्करराव पाटील जे बोलले ते काही ठराविक लोकांना बोलले. पण आम्ही 40 वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे. मी इंदिरा गांधीच्या जेलमध्ये होतो त्यावेळेस मी जेलमध्ये होतो, 1978ला मी जेलमध्ये होतो. अशी जुनी कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यांना जे न्याय मिळाला नाही ते पोटतिडकीने हे बोलत आहेत.
खरं तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर आपण
त्यांनी काय म्हटलेलं आहे. पण निश्चित हे आहे की पुढची निवडणूक म्हणजे दादा जरी म्हणत असले की आम्ही बिनशर्त काँग्रेसमध्ये सामील झालेलो आहोत, पण हे बिनशर्त नाही, तर त्यांनी अपक्ष उमेदवार उभा टाकण्याचा सुद्धा निश्चय केलेला होता. मिनलताईंनी संपूर्ण तयारी केल्याचं बोललेलं आहे. त्यामुळं नायगाव विधानसभेची निवडणूक ही मिनलताई खतगावकर ह्या काँग्रेसचे उमेदवार असतील आणि या निवडणूक राजेश पवार आणि मिनलताई खतगावकर अशी ही अटीतटीची लढत होणार आहे. मिनलताई खतगावकर ह्या डॉक्टर राहिलेले आहेत आणि एक महिला प्रतिनिधी म्हणून त्यांचा कार्यशैली, त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचं कार्यकर्त्यात मिळून राहणं ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता जनता काय करते, काँग्रेसचे कार्यकर्ते कशा पद्धतीने त्यांच्या पाठीशी उभे